जय शिवराय मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दमण एक्सप्लोअर करणार आहोत, गुजरातमधलं दमण. आणि दमणमध्ये जे काही किल्ले आहेत एक दोन, म्हणजे मोती दमण आणि नानी दमण आणि अजून काही किल्ले आहेत ते बघणार आहोत. त्यासाठी आपण वापीला उतरलेलो, वापी या स्टेशनवरती, आणि वापीवरनं ते दमणपर्यंत यायला माझ्या पाठी बघू शकतात. हां भाई बघा, ही जी गाडी आहे ना, अशा गाड्या सुटतात जवळपास पर पर्सन 40 रुपये घेतात, ते दमणपर्यंत सोडतात. आणि दमणवरनं आता आपल्याला जायचं आहे ते किल्ले बघायला. तर मंडळी, हा तो स्टँड आहे सर्व टॅक्स्यांच्या, टाटा मॅजिक पर पर्सन 40, जसं मग अशी बोललो त्याप्रमाणे. आणि मस्त हवा सुटली इथे, जर बरं वाटतंय, कारण की एप्रिल महिना चालू आहे आणि कडक ऊन आहे, त्याच्यात पण अशी जर हवा लागली तर जरा बरं वाटतं. तर आता आपण चाललो आहे ते म्हणजे पहिला आपण कुठला करायचा आहे उद्धव? आपण पहिला कुठला करूया? हे बघा, हे असं असतं आमचं, गुगल मावशी जे बोलेल तसं.
पहिलं मोती दमण फोर्ट.
मोती दमण आणि नानी फोर्ट, हे nani daman fort, हे असे आजूबाजूलाच किल्ले आहेत. समुद्राच्या बाजूला बाजूला, म्हणजे समुद्र बोलतोय, खाडीच्या बाजूला उभारलेले पोर्तुगीजांनी जवळपास 1500 किंवा 1600 या शतकामध्ये उभारलेले हे किल्ले आहेत मंडळी. तर तुम्ही एकदा दमण या मार्केटच्या इथे चौकामध्ये उतरलात त्या ह्याच्यातून टाटा मॅजिक टॅक्सीमधून, तर तिथून तुम्ही गुगल मॅपवर टाकलं नानी दमण किंवा मोती दमणचे किल्ले, तर आपण जाऊ शकतो. आता आपण पुढे मार्गक्रमण करूया किल्ल्याकडे. मंडळी, ज्या दमणच्या इथे आपण टॅक्सीने उतरलो तिथून उतरून साधारणतः 11 ते 12 मिनटं चालत येऊन आपल्याला दिसलेला आहे तो म्हणजे हा भव्य असा हा साधारणतः 1500 1600 1500मध्येच पोर्तुगीजांनी बांधलेला किल्ला. वेगवेगळी शिल्प पोर्तुगीज शैलीतली आपल्याला इथे वरती कोरलेली दिसत आहे. आणि अर्थातच पोर्तुगीजांची निशाणी किंवा इंग्रज ब्रिटिश यांचं जे प्रतीक असतं ते म्हणजे हा क्रॉस आपल्याला इथे दिसत आहे. महाराष्ट्राच्या सीमेअंतर्गत असणारा जवळच अगदी मोक्याच्या ठिकाणी जो समुद्र निमुळता होऊन खाडीचा भाग तयार करतो, त्या खाडीच्या भागावरती लक्ष ठेवण्यासाठी उभारलेला हा आपण पाहत आहोत तो म्हणजे किल्ला. मंडळी, बघताना असं वाटतंय की महाराष्ट्र किंवा गुजरात नाही तर आपण एखाद्या गोवा प्रांत किंवा गोवा राज्यामध्ये आलेलो आहोत. खूप सुंदर असा किल्ला आहे आणि वरती दोन्ही बाजूला दोन शिल्प आहेत मोठी मोठी आणि वरती जी मूर्ती दिसते ना ती त्यांच्या संताची आहे, म्हणजे सेंट वगैरे आपण बोलतो ना तशी ती संतांची मूर्ती आहे त्यांची. त्यांचं नाव मला माहिती नाही, मी तुम्हाला खाली ते सगळी माहिती देत आहे, नक्की बघा. तर आता आपण जास्त वेळ घालवत नाही आहे कारण दुपारचे जवळपास वाजलेले आहेत 3:26 आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एक किल्ला करायचा आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत आपण, कारण गुजरातची आपण सफर करत आहोत. तर त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच आणि चॅनलशी बांधून राहा. ते बघू शकता आपल्या होड्या नौका आहेत कोळी बांधवांच्या, गुजराती कोळी असतील हे लोक. आणि सुंदर असा पाहत होतो म्हणजे चला आता जास्त वेळ नको घालूया, आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये तटावरनं किंवा खालून हा पूर्णतः किल्ला बघून घेऊया. आतमध्ये घुसल्या घुसल्या आपल्याला इथे देवडीसारखा भाग बोलता येईल, परंतु सध्या तरी बंद आहे. काहीसं असे हा बघा, हा जुना ओंडसा आहे टाकायचा मोठाच्या मोठा, कारण हे दरवाजे सगळे आता बनवलेले आहेत. हा गेट आहे आणि हे पूर्ण मोठ्याच्या मोठं मैदान आहे आतलं, सपाटीचा भाग. तिथे एक चर्च आहे. आणि आता आपण एक काम करूया, इथून वरती चढूया, तटबंदीवरनं पूर्ण किल्ला घेरा करून या कंप्लीट. जुन्या पायऱ्या, त्याच्यावरती सिमेंटने त्याला प्लेन केलाय, कोबा केलाय. हा जो भाग जो बाहेरून बघितलेला तो आतमधून असा दिसतोय काहीसा. इथे पण वासे टाकलेले, म्हणजे हे ह्याच्यावरती पण उभे राहत असणार. आणि हा भाग जो पडलेला आहे हे बघू शकता. इथे ही जी तिरपी लाईन आहे ना, ते नक्की काहीतरी असं शेड असणार, जेणेकरून हे बघा, हे जुना दरवाजा, हा आपण बघितला नव्हता येताना, हा जुना दरवाजा आहे. त्याचे शिसं, ते लाकडी बांधकाम आणि त्याचे मोठे जंजीर, खिळ्यासारखा भाग, म्हणजे हा समुद्री किल्ला आणि एकदम डोंगरावर पण नाही, म्हणजे इथे हत्ती आणू शकतात. आणि इथे 3 चर्च आहेत बहुतेक काहीतरी, त्याच्यातलं इथे तर एक तर दिसतंय. आणि हे पूर्णच्या पूर्ण इथे दफनभूमी आहे ही. अच्छा, हे दुसरं चर्च आहे इथे बघू शकता. सुंदर हवा सुटली आहे मस्तपैकी. आणि गुजरातमधील हा आपण पाहत आहोत तो म्हणजे पोर्तुगीजांनी बांधलेला समुद्राच्या अगदी किनारी भागात असणारा समुद्री किनारी किल्ला.
कॅप्सल बुरुज ना, हे असे गोव्याला आहेत ना भरपूर. हां, आणि असाच ना आपल्या मुंबईमधल्या वरळीच्या किल्ल्यावरती पण एक आहे. ते पटकन मला लक्षात नाही आलेलं, उद्धवनी सांगितलं याला कॅप्सूल बुरुज म्हणून ओळखलं जातं. आता हे तेव्हाचं नाव आहे प्रचलित की आता आपण काढलेलं आहे माहिती नाही, कारण की ह्याची जी रचना आहे, आपण कॅप्सूल कशा खातो गोळ्यांच्या, तसा त्याचा रचनेचा भाग आहे. आतमध्ये गेलो तर आपल्याला दिसेल ते म्हणजे पूर्ण समुद्र आहे बाजूला. एक गोष्ट आहे मंडळी की किल्ला हा कुठे पण असून दे, तो महाराष्ट्रात असून दे, दिल्लीला असून दे, नाहीतर गुजरातमध्ये असून दे, तो भारतात जरी कुठेही असला ना तरी घाण ही होणारच. आतमध्ये लघवीचा वास येतोय, तर काय बोलणार मी, आतमध्ये लघवी गेली आहे, वास येतोय यार. काय मानसिकता आहे म्हणजे. भारताची धरोहर ही अशी आहे, ऱ्हास कोण करतंय? आपणच. बघू शकता इथे आताचं हे बांधकाम म्हणजे त्याला वरती कोबा दिलेला आहे. इथून काय दिसतं आहे, बाहेरची बाजू आहे. तटबंदी बघा मंडळी, सेम म्हणजे गोव्याचा किल्ला वाटतोय. गोव्याला एक जेल आहे ना, जेल काय त्याचं नाव, सेंट जॉर्ज फोर्ट. हा नाही, सेंट जॉर्ज पण नाही, तसाच दिसतोय हा, प वरनं नाव आहे बहुतेक काहीतरी, तसा हा किल्ला वाटतोय. त्याची जी तिकडची बाजू आहे ना ती सेम वाटते. तर आता आपण मंडळी किल्ल्याच्या जी फांजी बोलतो आपण त्या फांजीवरनं चालतोय आणि बाजूला ही पूर्ण तटबंदीच आहे. त्याच्यामधून आता बऱ्यापैकी सगळे ते हे जे आहेत ते बुजवले गेलेले आहेत, कचरा बिचरा टाकून बुजवून टाकले. त्यामुळे ह्या जंग्या होत्या आपण त्याच्यातून नक्कीच फायर करण्यासाठी काय ना काहीतरी वापरत होती. आता आपण थेट आपण पुढे पुढे जाणार आहोत. त्याच्यातून तटबंदी आहे, चारी बाजूने आपण बऱ्यापैकी किल्ला फिरू शकतो. आणि इथे एक आता एक बुरुज दिसतोय, तो पण बुरुज आपण आता पाहून घेऊया. खूप सुंदर आणि बऱ्यापैकी काय बोलू शकतो म्हणजे स्वच्छता राखलेली आहे किल्ल्यावरती. हा किल्ला नक्कीच पोर्तुगीजांनी त्यांचा साठा, त्यांचं सैन्य, कारण मैदान दिसतंय त्यामुळे बऱ्यापैकी इथे सैन्य असणार. त्याच्यानंतर यांच्या वसाहती होत्या, वखारी होत्या, त्याचा साठा इथे नक्कीच या दमणच्या किल्ल्यांमध्ये होत असणार. हा एक किल्ला असून दे किंवा पलीकडे समोर पण एक किल्ला आहे मंडळी, ती एक तटबंदी दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इथे तटबंदी दिसते, तो पलीकडे किल्ला आहे. आणि इथून पण खाली जायला वाट आहे, ते आपण जाऊयाच, कारण तिथे पण एक मोठा महादरवाजा दिसतोय आणि ते जेलसारखं वाटतंय थोडंफार. इथे पण एक कॅप्सूल बुरुज आहे, बऱ्यापैकी मोठा असा हा बुरुजाचाच भाग आहे, हा पूर्ण बुरुजच आहे एक. आता आपण खाली जाऊया, म्हणजे आपण खाली तर जाऊया, परंतु ही जरा तटबंदी फक्त बघा केवढी मजबूत आहे, केवढी मजबूत आहे. आणि हा बुरुज बघा फक्त कसा, म्हणजे केवढी जाडी आहे बघा त्याची. हे असं फक्त तुम्हाला बोटांमध्ये असं वाटेल, एवढं नाही आहे. हे बघू शकता, हे एवढूसा माझा हात आहे आणि ते तिथपर्यंत गेले तेवढाच त्याची, काय बोलू मी, केवढी जाडी आहे म्हणजे त्याची, केवढं भरीव आहे तो, भरलेला बुरुज आहे, तटबंदी भक्कम अशी. तर आपण खाली जाऊया. हा दाखवलेला तसा मगाशी कॅप्सूल बुरुज, हा दुसरा आहे, हा दुसरा आहे. जबरदस्त आहे किल्ला मंडळी, असं वाटतंय मला गोव्याला आलोय. पोर्तुगीज स्थापत्य शैली, पोर्तुगीजांची बांधकामाची शैली पाहण्यासाठी नक्कीच दमणमध्ये यायला पाहिजे. हे बघू शकतात, अतिशय शांतता इथे. वरतून आलेलो खाली, तो ही बाजू आहे आणि ह्या पायऱ्या आहेत बऱ्यापैकी आहेत. आणि त्याच्यानंतर हा असा मोठाच्या मोठा गोल असा दरवाजा लागतोय आणि त्याच्यानंतर वरती पोर्तुगीजांची शिल्पशैली आपल्याला इथे बघायला मिळते. आणि हेच आपण बाहेर आल्यावर इथून जे मोकळं मैदान आहे तिथे बाहेर जाण्यासाठी रस्ता होता, आता इथे ताराबिरा लावून हे सगळं गेट बंद केलेलं आहे. म्हणजे आपण शक्यतो इथे फिरायला जाऊ शकत नाही किंवा जाऊ शकतो. आता हे आपल्याला तिकडे गेल्यावर पडेल परत, जिथे आपण जिथून सुरुवात केलेली. बाकी अराऊंड तरी हा किल्ला एवढा आहे जेवढा आपण आता व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि इतर किल्ल्यांप्रमाणे आपल्या सर्व महाराष्ट्रात पाणी जाण्याची ही वाट असते, तशी ही वाट इथे आपल्याला दिसत आहे. नुसताच किल्ला नाही बघत आहे आपण, आपण किल्ल्याचं बऱ्याचशा अशा वास्तू जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहे. इथे पण असे गोल गोल भोकं इथे दिसत आहे, पण ते मला ते जायला मला जाम भीती वाटते, कारण इथे ना आवाज येतोय का तुम्हाला? हा बघा, वटवा चमकादारांचा आवाज येतोय. माझी एकट्याची पण मगाशी फाटत होती. इथे पण आतमध्ये अशा जागा आहेत. बहुतेक ते मुद्दाम म्हणूनच लावलंय वाटतं बॅरिगेट्स, की बाबा अंदर जाऊ नका आतमध्ये.
शुकशुक करून धनंजय म्हणून आवाज आला.
<laughs> तर आता ही जागा जरा राहिलेली ती आपण तटबंदीची जागा जी आहे फांजीवरची ती कव्हर करूया. हे सगळे असे छोटे मोठे दरवाजे आपल्याला जागोजागी बघायला भेटतात. हा एक असून दे, तो एक असून दे, तिथला असून दे, असे समुद्र खाडी, खाडीच्या बाजूला असणारा किल्ला, दमणचा किल्ला, गुजरातमधील दिव दमण. मंडळी, हे केंद्रशासित प्रदेश आहेत आपल्या भारत देशामधले. केंद्रशासित प्रदेशामध्ये मोडणारा हा दिव दमण आणि त्याच्यामध्ये असणारा हा दमणचा किल्ला. आपला भगवा इथे फडकतो आहे उद्धवच्या हातामध्ये. आणि इथे पण हे त्यांचे बऱ्यापैकी बेल लावतात, जी क्लॉक असते त्यांची बेलची जागा अशा भरपूर ठिकाणी जागोजागी आपल्याला बघायला मिळतात. हा इथून पण जाऊ शकतो, पूर्ण चारी बाजूने.
लाकूड लाकूड.
कुठे लाकूड? जुनं आहे ते, जुना लाकूड आहे. हे बघ इथे पण आहे तो कॅप्सूल बुरुज, भरपूर आहे इथे जागोजागी आहेत. हा, आणि तो जो समोर रस्ता बघतोय ना तो भरपूर तुम्ही असे पिक्चर मूवीमध्ये बघितला असेल. दमणचा स्पेशल असा पॉईंट आहे तो, तिथून तो वाला रस्ता आहे तो. आता आपल्याला खाडी पार करून तिथे जायचं आहे. काश आम्हाला पोहता आलं असतं. किती जवळ आहे असं वाटतं ना पटकन. चला, जास्त उशीर न करता 2 दिवसात गुजरात हा दौरा कंप्लीट करायचा आहे. आणि हा तो आहे लाकडी खांब. ही खूप मोठी फांजी आहे. 1 2 3 4 5 जण, 5-6 जण आरामात उभे राहतील एवढी मोठीच्या मोठी फांजी आहे ही. हे सर्वात मोठं चर्च आपल्याला इथे दिसत आहे. मस्त नजारा दिसतोय, वाटतच नाही की गुजरात किंवा महाराष्ट्रामध्ये, गोव्यामध्ये असल्यासारखं वाटतंय. इथे पण एक कॅप्सूल बुरुज, प्रत्येक बुरुजावरती एक कॅप्सूल बुरुज, अशी ती रचनाच आहे त्यांची. तिथे एक लाईट हाऊस दिसतंय त्या किल्ल्यावरती.
सरळ जाऊया, खाली उतरूया आणि या किल्ल्याची शेवट करूया. मगाशी जिथे आपण बघितलं ते तिथे होतो आपण. वसईच्या किल्ल्यासारखं आहे ना ते, मध्ये माहिती आहे मैदान आहे तसं आहे.
एरिया बघ त्याच्यावर, एरिया बघ केवढा आहे तो.
याची माहिती बऱ्यापैकी मला देताना आली आहे मंडळी, परंतु तुम्ही विचार करू शकता की हा एक किल्ला एवढा मोठाच्या मोठा, त्याच्यानंतर तो एक किल्ला मोठाच्या मोठा, इथून जी सुरू होते तटबंदी ती तिथपर्यंत जाते. हे दोन किल्ले आणि मधून जाणारी ही समुद्राची म्हणजेच निमुळतेची खाडी, या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी, या खाडीवरच्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी बांधलेले हे पोर्तुगीजांनी भले मोठे किल्ले. नक्कीच ह्याचा इतिहासात मोठा वापर असणार हे नक्की आहे. आणि इथे आता खाली उतरायची जागा कुठेच नाही आहे. ह्याच्यावरती जाणं मला शक्य वाटत नाही आहे. नाही, मी नाही जाणार त्याच्यावर. तर मंडळी, पाठी बघत आहोत तो आहे नानी दमणचा किल्ला आणि किल्ला बघून पूर्ण झालेला आहे. आता आपण पुढच्या किल्ल्याला चाललो आहोत, तो म्हणजे समुद्राच्या खाडीच्या पलीकडे आहे. त्या किल्ले आपण चालत आहोत. तर डायरेक्ट आता त्या किल्ल्यावरती भेटूया, त्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. पाठी अजून पण आपल्याला ती कॅप्सूल बुरुज जो आहे तटबंदीच्या वरती असणार तो दिसत आहे. तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या माहितीसोबत या गुजरातमधल्याच दमणमधल्या किल्ल्यावरती. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.